Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत कावरापेठ परिसरात. तर कावरापेठ परिसरातील हा आपण एक रस्ता पाहू शकता. गेल्या अनेक महिन्यांपासून या रस्त्याची अशी दुरावस्था झाली आहे. ज्या कंत्राटदाराने या रस्त्याचे काम हाती घेतले होते त्याने ते अर्ध्यावरच टाकून त्या रस्त्याचे काम आहे आणि त्याकडे तो फिरून सुद्धा पाहत नाही.
बंद केले
तर या परिसरातील नागरिकांना या अशा रस्त्यामुळे खूप अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. आपण या ठिकाणी असलेल्या काही नागरिकांकडून त्यांना या रस्त्याबद्दल ज्या समस्या निर्माण होत आहेत त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार. हो.
आपलं नाव?
अपेक्षा ठाकरे.
काय समस्या आहे? किती महिने झाले हा रस्ता?
4 महिने झाले, 4-5 महिने.
4 महिन्यापूर्वी खोदून ठेवला आणि अशी गिट्टी वगैरे टाकली.
हो. ना, गिट्टी वगैरे टाकून ठेवली आहे.
काय त्रास होतो तुम्हाला या रस्त्यामुळे?
खूप जण इथून ऑटो फसले, स्कूटीवाले घेऊन पडले इथून.
काय मागणी आहे तुमची?
लवकरात लवकर जमलं पाहिजे हा रस्ता.
रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलं पाहिजे.
हो. हो.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. नंदा मारुती चिचुरकर, कावरापेठ.
कुठे राहता तुम्ही? काय समस्या आहे तुमची?
समस्या म्हणजे 4 महिन्यापासून हा रोड खोदून ठेवलेला आहे, तर बनला नाही. आमचे पोरं इथून रस्त्यानं जाते, 2-3 वेळा पडले. मी पण इथून गेली तर मला पण ठेच लागली, मला पण चिरा पडलाय पायाला. मग केव्हापासून त्या म्हणतात 4 महिन्यापासून रोड बनला तर पाणी नाही दिलं ह्या रोडला.
ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार आता मला मालूम नाही ना, नाही तर हा मग व्यवस्थित कुठं केलेलं आहे?
त्याने ज्या पद्धतीचं काम केलं ते काम व्यवस्थित केलं का?
हा? पाणी पण नाही मारलं, एक थेंब पाणी नाही मारलेलं. जेव्हापासून रोड बनला तेव्हापासून एक थेंब पाणी नाही मारलेला आहे.
याच्यात काही सळाकी वगैरे टाकले आहे?
काहीच नाही टाकलेलं आहे, काहीच नाही टाकलेलं आहे.
काहीच नाही, म्हणजे थातूर मातूर काम केलं आहे.
हो हो, थातूर मातूर काम केला, खोदून ठेवलाय आणि बस हे हातरून टाकलं, बस झालं. लोवा नाही टाकला, काहीच नाही.
तुमची काय मागणी आहे
आमची मागणी म्हणजे चांगला रोड बनवून द्या, लवकरात लवकर बनवून द्यावा, आमची एवढी मागणी आहे.
लवकरात लवकर व्हावा सर्वांची?
हो, सर्वांची. कारण का किती दिवसापासून त्या रोड, कारण का माझे पोरं 2 वेळा पडून गेले इथं.
मग आणि कोणी येत नाही, कोणी जात नाही, कोणी काही नाही.
ज्या दिवशी इथं रोड झाला आहे मास काँक्रीट, त्या दिवसापासून एक थेंब पाणी नाही पडला आहे इथं.
मग मग नाही तर काय.
म्हणजे अजिबात पाणी दिलं नाही बांधकामाला,
नाही नाही नाही.
कधीच नाही. ज्या दिवशी झाला त्या दिवशी एक थेंब पाणी नाही पडला आहे या रोडला.
म्हणून सगळी गिट्टी अशी वर आलेली दिसत आहे.
हा, आणि इथं काल इथं एक म्हातारे पडले गाडी घेऊन, त्यांना लागलं असता, डोक्याला लागलं असता, त्यांना तुरंत हॉस्पिटलला नेणं पडलं.
आपलं नाव?
राकेश बळीराम वाईलकर.
आपली काय मागणी आहे मग सर्वांची?
हा, मागणी म्हणजे हा लवकरात लवकर व्हावा आणि छोटे मुलं आहे, हे आहे ते इथं खूप त्रास होऊन राहिला, अडचणीत खूपच अडचण होऊन राहिली.
सुरक्षेच्या दृष्टीने खूप अडचणीचं काम आहे इथे. कोणता
ठेकेदार आहे का आहे काही माहिती नाही.
गाडी जाते तर पूर्ण रोड ना घागरा उडते ना.
एक ज्या दिवशी हे काँक्रीट मास काँक्रीट झालं त्या दिवसापासून त्यांच्या इकडं लक्ष नाहीये.
इथे जागा खोदली होती का हे टाकायच्या आधी?
खोदली खोदली, गिट्टी पगरवली.
खोदली होती जागा, खोदली, गिट्टी पगड
लोखंड वगैरे त्याच्यात लोहा टाकलाय?
नाही नाही नाही.
लोखंड लोहा नाही टाकला, काहीच नाही, काप वर वर काम आहे.
काहीच नाही, वर वर काम केलंय सगळं.
चाला बामला त्याच्याकडे रात्रीस मग हो.
हा 4 दिवसाचे काम हे 4 महिने होऊन राहिले, म्हणजे काय होय?
हं? आणि येऊन काय
काय 4 महिने लागले आणि आणखी व्हायचंच आहे तो रोड.
सुद्धा 4 महिने लागले.
नाहीये का काय म्हणून सन्या फिरून नाही पाहून राहिले.
नाही आहे काही आहे.
मग काय अर्थ आहे याच्यामध्ये? मग खोदायलाच नव्हता पाहिजे. मग मी नव्हतो ना, मी कास्ताकाराच्या कामाला गेलो होतो ना, आम्ही असतो तर तेव्हा आम्ही म्हणलंच असतं त्याले.
हो ना, ठीक आहे, ठीक ठीक आहे, धन्यवाद.
मग नव्हतो म्हणून सन्या असं वेळ झाली. तर धन्यवाद.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.